और यहाँ पर हमारी ट्रेनिंग देखो, वो एक घंटा भी नहीं इसको अच्छे से साथ में
हॅलो, कसे आहात सगळे? खूपच दिवसांनी मी आज Vlog करते. आता मी सगळं कपडे वगैरे आवरले आणि म्हटलं जरा Vlog करूयात, कारण खूप दिवस केलाच नव्हता. घरात घरात सारखं बघून तुम्हाला पण बोर होईल म्हणून मी शूट केलंच नाही. आमची परवा ॲनिव्हर्सरी झाली, काय माझ्या डोक्यातच नाही राहिलं मला शूट करायचं आहे, कारण मी एक Vlog करण्याच्या आधी म्हणजे Vloging सुरू करण्याच्या आधी मी अशी मुलगी होती की मला ते फक्त जगायचं आहे एवढंच असायचं. आणि हे मी ॲक्च्युली Vloging सुरू पण का केलं, मला काहीतरी वेगळं करायला मिळावं ह्यासाठी केलेलं. पण माझ्या डोक्यातच राहत नाही की मी शूट पण करायचं आहे. माझे आईबाबा आलेले.
हाय कर तिला, असं कर ना, हाय
फ्रेश होऊ दे अजून. चार्जिंग झालं नाही बॅटरी.
युगाकडे युगाकडे जायचंय.
कर, हाय युगाला हाय कर, नाही करायचा
झोपलेली तू गाडी? काही कळत नाहीये काय आहे ते.
अजून
युगा ती.
झोप झाली ना गाडी चार्जिंग झालं नाही.
थोडं सेट सेट व्हायला वेळ लागेल. खूप सिम्पल पद्धतीने ॲनिव्हर्सरी साजरी केली. खरं तर केक पण नाही आणला त्या दिवशी, फक्त आम्ही पावभाजी केलेली, आईबाबा आलेले म्हणून. आईबाबा त्या दिवशी माझ्याकडे राहिलेले आणि आम्ही संध्याकाळी गेलेलो बीचवर. काय चाललंय इथं? मांजर हो आणला.
ए प्राजू, रुमाल आणलास तिला?
आज आहे स्पेशल दिवस आमचा, संकल्पचा आणि माझा. आज आमची दोघांची फिफ्थ ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यानिमित्ताने आम आई बाबा आलेत घरी.
छत्री नाही आहे का ती?
काय
छत्री, आपली मोठी छत्री कुठे?
आहे? गाडीतच असेल ना? छान. केवढं काय काय चेंज झालंय. आज आहे शनिवार आणि खूप सारी गर्दी आहे.
हा कोण आहे?
मस्त ना? अरे लावायची कुठे इकडे गाडी?
आमच्या ब्लॉगर नवीन नवीन आहेत ना, त्याच्यामुळे ट्रायपॉड घ्या सांगून पण घेतला नाही. माईक तर प्रश्नच नाही. <laughs> त्याच्यामुळे आम्हाला असं काही हां
नाही रे, युगामुळे थोडासा नाही जमत.
युगा असू दे. सो आम्ही अशी सगळी फॅमिली घेऊन आलोय बीचवर.
माझा मूडच
मस्त उन्हाळ्याला आलोय, खूप दिवसांनी आलोय असं मोकळ्या हवेत, भारी वाटतंय. नाही,
नाही पण
happy anniversary by the way.
तिला पाण्यातच जायचंय ते बघ, ओढत ओढत घेऊन चालली.
मतच मला पण जायचं होतं युगाला घेऊन.
तिला अगं सवय.
हे इकडे जवळ ये इकडे. आम्ही तिघी जणीच आलो तिकडे आणि सगळे तिकडे बसले, कारण कोणाला पाण्यात यायचं नाही म्हणून. ना माऊ, माऊला जायचं पाण्यात, पण आम्ही जाऊ देत नाहीये कारण पाणी थोडंसं खोल आहे ना म्हणून.
बारा तारखेला मी vlog त्या दिवशी टाकण्याचं कारण तेच होतं, खरं तर आपला शुक्रवारी vlog होतो आणि अकरा तारीख होती आणि बारा तारखेला शनिवार होता, तर आमची ॲनिव्हर्सरी होती आणि मला तो व्हिडिओ आहे तो त्याच दिवशी टाकायचा होता, म्हणून खूप त्याचे व्ह्यूज पण खूप कमी आले. तर मला माहिती आहे की तुम्ही जे तुम्हाला आता टायमिंग माझं माहीत झालं आहे, त्यामुळे तुम्ही आठवणीने बघता तो vlog. सो सॉरी त्याबद्दल. ह्यापुढे आहे ते प्रत्येक शुक्रवारीच vlog येतील आणि कंटिन्यू येतील, ती तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त कधीकधी माझा तो जो व्हिडिओ असतो त्याचा रस निघून जायला नको म्हणून मी तेव्हाच अपलोड करून टाकते, पण असं नाही करणार मी आता. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला प्रत्येक vlog बघायला मिळतील. आज आलेल्या बोंद्रे मॅडम आज खूप दिवसभर होत्या त्या, तर तुम्हाला एक व्हिडिओ मी दाखवते. त्या छान सुंदर गाणी म्हणून दाखवत होत्या किकूला, तो मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते.
आईला मुलगा झाला, नाव ठेवलं गोपी. आता काय म्हणायचं? अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला पैसा आणि भुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवलं येशा. आणि युगाबाईचं काय म्हणायचं बरं? I I I I. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला फुगा, गार्गी ताईला मुलगी झाली, नाव ठेवलं युगा. हो, तुझेच नाव आहे ना?
<laughs>
आणि काय?
त्यांनी ना गिफ्ट्स आणलेत किकूसाठी, ते मी तुम्हाला दाखवते. त्यांनी ना खूप छान अशी तिला बॅग आणली आहे, बाहेर जाण्यासाठी लागते तशी बॅग आहे ती, खूप क्यूट आहे. आणि ॲक्च्युली मी अशी घेणार होती बॅग. असंच होतं आहे आम्हाला, जेव्हा काय घ्यायचं असतं ना तेव्हा कोण ना काहीतरी काही ना काहीतरी घेऊन येतं आणि मग ते राहतं. खरंच क्यूट आहे जाम. मला मी जे बास्केट नेणार होती आता त्याची गरज नाही, आता मला गणपतीसाठी झाली ही बॅग किकूसाठी. आणि thank you so much ma'am. मला माहिती आहे व्हिडिओ तुम्ही बघता म्हणून मी व्हिडिओ केला आहे हा स्पेशल की तुम्ही बघावेत म्हणून. Thank you so much. खूप क्यूट आहे बॅग. हा एक क्यूट फ्रॉक आहे, जामच क्यूट आहे हा खरंच. <laughs> हा एक आहे, हा मला असं वाटतं ह्या महिन्यात नाही होणार, हा दुसऱ्या पुढच्या महिन्यात टाकेल. आता तो होईल, तो वापरून टाकायला लागेल कारण तो अजिबात होणार नाही मग नंतर.
विशेष गार्गी संकल्प केळकर, आत्ताच आपण आपल्या प्रेग्नन्सी नंतरची पहिली बाईकची राईड कंप्लीट करून आलेला आहात, तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
येस, काहीच नाही, असं वाटलं नाही मला पहिल्यांदा मी गेले वगैरे.
बर.
हम्म, एकदम मस्त.
हम्म. आणि ही राईड साधारण किती लांब होती?
आपल्या डेअरीपर्यंत, बायपासपर्यंत.
अच्छा, आमच्या घरापासून बायपास रोड पर्यंत या व्यक्ती प्रेग्नन्सी नंतर बाईक घेऊन गेलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
अरे मी कधीपासून दहावीपासून चालवतीये, त्यामुळे ती अशा हातात बसली गाडी. काय नाही आता वाटत, असे सुप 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 असे जाऊन आले मी.
कसं?
Good evening. आम्ही अजून एक पार्सल मागवलं आहे. सध्या आमच्याकडे खूप पार्सल येतात. इथे एक आहे ॲमेझॉनचं पार्सल आहे, तर नंतर आम्ही खोलू, ते तुम्हाला मी दाखवेलच. आता आम्ही सध्या आणला आहे मका, तर आज उकडला आहे. आज चीज कॉर्न नाही करणार आहोत, तर छान हळद घालून जी उकडतात तसं उकडलं आहे. तर चला आत्ता मी खाते, कारण मला खूप भूक लागली. वाजलेत पावणे सात. इथे मका उकडला मी मगाशी, आता खोलते. एका हाताने खोलता नाही येते. जमला जमला. तर हा झालाय मस्त उकडलं गेलंय. लागली आता भूक, आता मी ताव मारते त्यावर. आणला मका. हा थोडासा कुरतडलाय, कारण आम्ही याचे दाणे काढत होतो. तर ह्याचं ॲक्च्युली काय झालं, हा एकदम कोवळा आहे ना, तर सोलताना म्हणजे दाणे आपण सेपरेट करतो तेव्हा जास्त हाताला पाणी लागत होतं, म्हणून आम्ही तसंच सोडून दिला. आईंना म्हटलं आपण उकडू आणि मग खाऊयात तसा. मस्त हळद आणि मीठ फक्त घालायचं. सुंदर तीन ते चार चार शिट्ट्या काढल्या, काम झालं. मी ना बऱ्यापैकी या झोपाळ्यात असते. मला ॲक्च्युली झोपाळा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. घरी जेव्हा मी तिकडे होती, थांबा अँगल चेंज कर, जेव्हा मी घरी होती तिकडे, तर तिकडे आम्ही डायरेक्ट लाकडाचा असतो, सागाचा असतो ना, तो झोपाळा गॅलरीत लावून घेतला आहे. तो तुम्ही बघितला पण असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. मला झोपाळ्यावर बसायला खूप आवडतं. आमच्या इथे इथे झोपाळा नव्हता, मग तसाच लावणं शक्य नाही आहे, म्हणून मग मी असा मागवला. ॲमेझॉनमधून मागवला, खूप छान आहे. हे काहीतरी मॅक्रेमी म्हणून असं काहीतरी नाव आहे त्याचं, तर त्याचा हा आहे झोपाळा, खूप मस्त आहे. ॲटलिस्ट माझं भागतं तरी मला झोपाळ्यावर बसायला भेटतं. आणि पुढच्या दृष्टीने किकूला पण, म्हणून मी मका खाते एकीकडे. संकल्प आहे, संकल्प किकू सोबत बसलाय, म्हणजे तो पण मूवी बघत बसला. त्याला किती दिवस झाला मूवी बघायची होती, तर असं त्याला वेळच नाही मिळत आहे तसं, कारण ऑफिसमध्ये बऱ्यापैकी त्याचा टाईम जातो. त्यामुळे तो संध्याकाळी येतो, मी त्याला मग डिस्टर्ब नाही करत की माझ्याशी बोल किंवा मला टाईम दे, असं मी नाही आता करत. आधी करायची खूप त्याला, आधी मी त्रास द्यायची की आता मला टाईम दे, आपण दरवेळेस ऑफिसला असतो एकत्र, पण आपल्याला असा वेळ मिळत नाही, असं वगैरे सगळं माझ्या डोक्यात असायचं. पण आता मी त्याला टाईम देते, तू घे मूवी बघ, छान तुझा टाईम स्पेंड कर. आणि मस्तपैकी मग आम्ही झोपायच्या वेळेस छान बडबड बडबड करतो आणि मग झोपतो. म्हणजे दिवस अख्खा आम्ही एकमेकांसोबत शेअर करतो, छान डिस्कस करतो, उद्या काय करायचं हे डिस्कस करतो आणि मग आम्ही झोपतो. युगा आता हळूहळू पालथी पडायला लागेल, त्यासाठी आईंनी आणि बाबांनी मिळून तिच्यासाठी गिफ्ट आणलं आहे. ही मॅट आहे, लहान मुलांना जी पालथं पडल्यावर सरकायला मदत होईल अशी आहे, आणि ती त्याच्यावर खेळू पण शकते. खाली ठेवण्यापेक्षा किंवा गोधड्या हे करण्यापेक्षा ते बरं आहे, ती वॉशेबल पण आहे. तर हा होता छोटासा Vlog. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.